गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणो. काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा, जरा तसं. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यात पहिलं तर. आणि मला तर तुम्हाला आज एक छोटा व्हिडिओ करून दाखवतं. मला एक गिफ्ट आलेलं आहे. मला एक बात सांगायची बरं का भावांनो बहिणो, की जे आपलं S.A comedy Hindi ब्लॉगचं चॅनल आहे का, त्याच्यावर एक महिना झाला आज डॉलर बंद झाले आहेत. का झाले ते पण तुम्हाला सांगते. असंच मी एक हिंदी गाण्यावर व्हिडिओ केला होता आणि ज्याची समजा ते व्हिडिओ होता त्यांनी तिकडून डिलीट केला आणि त्या व्हिडिओला मला कॉपीराईट लागलं. तर यूट्यूबनी मला आपल्या त्या याच्यावर कॉपीराईट दिलं आणि त्यांनी ते डॉलरचं चिन्ह काढून टाकले. त्याच्यावर आता मला पैसे भेटत नाहीत. तसे पण पहिले भेटत नव्हते, म्हणजे भेटत होते पण असे समजा 2 महिन्याला, 3 महिन्याला. आणि असं झालं की आता ते बंद झाले तर ठीक आहे, असो काय बात नाही. आपण बोलले एका दादाला, दादा बोलले तर ठीक आहे ताई, मी करून देईन, काय बात नाही, बघू आपण नेमकं झाले काय काय नाही आहे की नाही. तर 2-3 दिवस झालं काय याच्यावर S.A कॉमेडीवर मी व्हिडिओ नव्हता टाकला, तर मला आज चला टाकवतं. तर साडी आलेली आहे मला एक गिफ्ट नांदेडहून, कारण की ताईनं आपल्याकडून पहिले शेवाळ्या घेतल्या होत्या, भरपूर शेवाळ्या घेतल्या होत्या, लोणचं घेतलं होतं आणि त्यांना खूप आवडला. ते म्हणले की ताई मला तुम्हाला एक गिफ्ट द्यायचं आहे. मी नको बोलले, म्हणलं नका ताई नका. तर म्हणलं नाही नाही ताई, मला तुम्हाला खरंच गिफ्ट द्यायचं आहे, कारण की तुम्ही तुमच्या हाताला खूप छान चव आहे आणि तुम्ही आम्हाला एवढं म्हणजे छान लोणचं दिला, शेवाळ्या दिल्या, जेणे की समजा आजकाल अशा मैद्याच्या याच्या शेवाळ्या भेटतात. बोलल्या ताई, बोलल्या की ताई मी पहिले एक जणाकडून अशा शेवाळ्या घेतल्या होत्या, तर ते पूर्ण मैद्याच्या शेवाळ्या होत्या आणि पूर्ण खराब होत्या, पण तुम्ही ज्या मला शेवाळ्या द्या त्या खरंच खूप छान आहेत. आणि खरंच आपल्या ज्यांनी ज्यांनी घेतल्या असत्या त्याला माहिती आहे कशा आहेत कशा नाही. चला जास्त नाही बोलत आता, जास्त न बोलता मी तुम्हाला लगेच व्हिडिओ टाकून देते. तुम्ही आता संगीता हाताला धरून कम बसला तर मला सकाळी काच लागलाय, बघू शकता हे बघा, सकाळी काच लागलाय बांगड्या काढता काढता. बांगड्या काढता त्या बाईला म्हणलं थोड्या ढिल्ल्याभर काढ खालीच्या, तर तिनं लयच फिट्ट घातल्या बघा, एका याच्यातल्या काढल्या आणि एका याच्यातल्या तशा ठेवून द्यायत. आता काय करू, राहू दे आता होय. तर चला मी तुम्हाला जास्त न बोर करता तुम्हाला मी साडी दाखवते. धन्यवाद ताई, तुम्ही मला एवढी छान साडी पाठवली. होय खरं खोटे, तुम्ही एवढं प्रेम देताय, खरंच thank you so much. तर हे बघा, साडी खूप सुंदर आहे बरं का भावांनो बहिणींनो. याच्यावर मी व्हिडिओ पण काढलेले आहेत, पण ते काय झालं फिल्टर जास्त असल्यामुळं त्या साडीचा कलर थोडा जास्तच हिरवट हिरवट दिसायला लागला, दबले गे म्हणजे जास्त लय हिरवा गदाड दिसायला. पण ही जेव्हा म्हणजे अशी रिअलमध्ये इतकी सुंदर साडी नाही, पोपटी कलर आहे हिचा, हिरवा नाही. आणि ही जी बॉर्डर आहे का, ही सुनेरी बॉर्डर, ही खूप सुंदर दिसते. जेव्हा साडी घातली नाही अप्रतिम दिसती, अप्रतिम म्हणजे एकदम छानपैकी नाजूक. तर मी आज व्हिडिओ काढणारच आहे. आज डोंगर जाईन, 2-4 दिवस झाला, म्हणजे तब्येत बरोबर नाही ना हो. तुम्हाला पण माहिती आहे भावना भावना, थोडं टेन्शन, हेच टेन्शन, दुसरं काय नाही. एवढं मोठं झाडं हे गेले, ताण आला डोक्याला, लय धावपळ झाली आणि इकडं पळ तिकडं पळ. तर पोच दिलं काय नाही, तर त्याच्यामुळं. आणि हे पदर आहे बरं का भावना बहिणी, अशी ही साडी आहे. खूपच सुंदर साडी बरं का, एकदम झक्कास साडी आहे. तर thank you so much ताई, तुम्ही मला एवढं छान गिफ्ट दिलं, धन्यवाद तुमच्यावाला. ताई तर ताई बोलल्या की ताई व्हिडिओ नका टाकू, काय नका हे करू, काय कसं आहे माहिती आहे का, आम्ही तुम्हाला गिफ्ट दिले काय याच्यासाठी नाही दिलं की तुम्ही सांगावत म्हणून, आणि चांगले नाही वाटत ते आम्ही तुम्हाला दिलंय एक प्रेमाने गिफ्ट, पण तरी पण मी सांगते बाबा की होय दिलं होय. तर बघू शकता भावनो बहिणो, असं हे मस्त एकदम सुंदर साडी आहे. नक्कीच सांगा मला कशी आहे कशी नाही. हां, आणि हो, बिझनेसचं मला तुम्हाला एक विचारायचं आहे की भावनो बहिणो, तुम्हाला पण माहिती आहे आता पावसाळ्यात, त्याच्यामुळे पावसाळ्यात काय मसाला बनत नाही. मला 10 किलो 15 किलो ऑर्डर आलेली आहे. धाब्यावर पण आमच्या इकडे धाब्याची पण ऑर्डर आलेली आहे. पण काय करू राव, मिरच्या वाळाना ते लोक आणा काय आपल्या घरचं पण नाही ना, मी हे मिरची कांडप नाही ना आपल्या घरचं की आपण समजा जातो ना हक्काने कुठून आणतो मिरची आहे की नाही, दुसऱ्याच्या इथून आणावं लागते. मग ते लोक नाही बोलताय, ते लोक म्हणताय नाही मिरची चिंबती याच्यामध्ये होत नाही मसाला. मग त्याच्यामुळं तुम्हाला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये की काय करा, घरून डबे देऊ का सांगा मला. कारण की मला घरी बसून बसून असं कटाळा येतोय. मला वाटतंय काय ना काय तर दोन पैसे आपल्या हातात येते तो, दुसरं काय नाही. माहिती आहे का नाही भांडण बहिणो, हे कसं आहे माहिती आहे का तुम्हाला पण माहिती आहे, दाईची पेमेंट आहे ना 3-3 4-4 महिने होत नाहीये. हा, मग आपण आता घरी बसल्या बसल्या काय ना काहीतरी केलं चांगलं असतंय ना. कशाला म्हणून नाही पैसा लागत आहे तुम्ही सांगा ना, कशाला म्हणून नाही लागत आहे? एवढी महागाई झाली, लेकराचं शिक्षण आहे तर आपलं सगळं काही त्याच्यात आहे हाऊस मूस, खरं खोटं आहे. दाजी बिचारा एकटा तरी काय करीन होय, दाजी बिचारा लय प्रयत्न करतोय बरं का. पण मला पण वाटतंय आपण संसाराला हातभार लावा बुवा थोडा तरी. होय भांडण म्हणून तुम्हाला काय वाटतंय तर मला नक्कीच सांगा मी काय करू. तुमचं सजेशन मला जरुरी आहे आणि तुम्ही मला तुमचं सजेशन द्या प्लीज, तुमची आयडिया. चला thank you so much, तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय. लव यू सगळ्यांना. टाका एक एक कमेंट. साडी कशी आहे, मस्त आहे ना, छान आहे का साडी? चला बाय, टेक केअर.